त्यावेळी पाटील बोलले होते, जाएंगे हम डांबरी डांबरी से जाएंगे, पिठलं भाकर खाएंगे, अमकं करेंगे, कांदा घेंगे, लसूण घेंगे. नमस्कार मंडळी, एक मराठा कोटी मराठा, जय भवानी जय शिवराय. महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये भिनलेली एक धार्मिक आणि ऐतिहासिक गोष्ट म्हणजे कवड्याची माळ. मंडळी, सध्या मराठा आंदोलन हे तीव्र झालेलं आहे. मुंबई या ठिकाणी मराठा आंदोलक प्रचंड लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी जात आहेत. मंडळी, या आंदोलनाच्या केंद्रस्थानी आहेत संघर्ष योद्धा या नावाने ओळखले जाणारे मनोजदादा जरांगे पाटील. मंडळी, तुम्ही कधी निरीक्षण केलेलं आहे का की हे मनोजदादा जरांगे जे आहेत ते वेळोवेळी आपल्या समाजाच्या मागण्यांसाठी आंदोलनामध्ये उतरत असतात आणि आंदोलन करायला जातेवेळी त्यांच्या गळ्यामध्ये असतात कवड्यांच्या माळा. मंडळी होय, तुम्हाला काही फोटो मी स्क्रीनवरती टाकतो. हेच ते मनोजदादा जरांगे, मराठा आंदोलनाच्या केंद्रस्थानी असणारं एक दमदार नेतृत्व. मंडळी, आपल्याला कधी प्रश्न पडलेला आहे का की हे जरांगे पाटील स्वतःच्या गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा आंदोलनाला जाताना का घालतात? मंडळी, मलाही तसाच प्रश्न पडला. मंडळी, याची उत्तर आज आपण बघूयात. परंतु मंडळी, सुरुवातीला मात्र मी छत्रपती शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे यांच्यामधला या कवड्यांच्या माळेसंदर्भातला एक भावनिक प्रसंग, अगदी हृदयद्रावक प्रसंग सांगणार आहे. या कवड्याच्या माळेसंदर्भातला हा प्रसंग ऐकल्यानंतर तुमच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. मंडळी, तुमचं सुद्धा काळीज गोठून गेल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, त्या काळामध्ये मुघलांनी स्वराज्यामधले बरेचसे किल्ले ताब्यामध्ये घेतलेले होते. मराठ्यांवरती आता फार वेळ आलेली होती, वाईट वेळ आलेली होती आणि यावेळी या मुघलांना सामोरे जायचं तरी कसं? समोर अफाट शक्ती होती, समोरचे मुघल काय कमजोर नव्हते. केवळ मुठभर मावळ्यांना घेऊन आता हे युद्ध लढायचं होतं. मंडळी, त्यावेळी महाराज फार बेचैन होते आणि महाराजांच्या समोर होता कोंढाणा किल्ला. तो मुघलांनी जिंकलेला किल्ला महाराजांना परत मिळवायचा होता. मंडळी, यासाठी त्यांच्या डोक्यामध्ये विचार होता की कोणाला मोहिमेवरती पाठवायचं. शेवटी महाराजांनी निर्णय घेतला की आपण स्वतःच त्या ठिकाणी मोहिमेवरती जायचं आणि तो किल्ला जो आहे तो किल्ला जिंकायचा. मंडळी, यावेळी तानाजी मालुसरे त्या ठिकाणी त्याच्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी महाराजांकडे आले. बघा मंडळी, कवड्याची माळ सध्या जी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गळ्यामध्ये आहे त्याच कवड्याच्या माळेसंदर्भातला हा प्रसंग आहे, छत्रपती शिवाजी महाराजांमधला आणि त्या तानाजी मालुसरेंमधला. मंडळी, आपल्या मुलाचं लग्न, एकुलत्या एका मुलाचं लग्न, रायबाचं लग्न आणि त्या रायबाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला तो तानाजी मालुसरे महाराजांकडे गेला. महाराज त्याला चिंतेमध्ये दिसले.
तानाजी मालुसरे महाराजांना बोलले की राजा, आपण फार चिंतेत दिसताय. यावेळी महाराजांनी सांगितलं की असा असा विषय आहे, कोंढाणा किल्ला आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या मोहिमेवरती आपण स्वतः चाललेलो आहोत, मी स्वतः त्या ठिकाणी निघालेलो आहे. यावेळी तानाजी हळहळला आणि म्हणाला, राज, असल्या या जीवाच्या कामगिरीवरती आपण जाणार होय? यावेळी महाराज म्हणाले की नाही तानाजी, तुमच्या रायबाचं लग्न आहे, तुमच्या मुलाचं लग्न आहे, ते लग्न आधी उरका. यावेळी तो तानाजी म्हणाला, बस राज, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग लग्न रायबाचं. स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवलं आणि तानाजी मालुसरे त्या ठिकाणी त्या मोहिमेवरती जायला तयार झाले. महाराजही खुश झाले. तानाजी त्या मोहिमेवरती जायला तयार आहे म्हटल्यानंतर महाराजांनी स्वतःच्या गळ्यामध्ये असणारी कवड्याची माळ त्या तानाजी मालुसरेच्या गळ्यामध्ये घातली. तानाजी, आपले पराक्रमी शूरवीर मावळे आता तुमच्या सोबत आहेत, आई भवानीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, आता तुम्ही 100% मोहीम फत्तेच करून येणार, असे महाराज म्हणाले. मंडळी, त्या कोंढाण्याच्या स्वारीवरती तानाजी मालुसरे गेले. त्या ठिकाणी विजयश्री प्राप्त झाला. तो जो कोंढाणा किल्ला आहे तो कोंढाणा किल्ला मावळ्यांनी जिंकला, परंतु त्याच ठिकाणी तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले. त्याच ठिकाणी त्यांना वीरमरण आलं. मंडळी, गड आला पण सिंह गेला ही म्हण तुम्ही ऐकली असेल. असंच सगळं काही घडलं. मंडळी, महाराजांनी घातलेली गळ्यामधली ती कवड्याची माळ होती आणि त्या ठिकाणी कोंढाणा किल्ल्यावरती तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले. मंडळी, ही बातमी जेव्हा महाराजांना समजली तेव्हा महाराजांचे ते शब्द आहेत, महाराजांचे ते उद्गार आहेत की गड आला पण माझा सिंहासारखा तानाजी गेला. मंडळी, तानाजी मालुसरेंवरती अंत्यसंस्कार करायची वेळ होती. तानाजींना झोपवलेलं होतं आणि त्याच ठिकाणी त्या तानाजींना अग्नी देणार तेव्हा महाराजांनी फार महाराज भावूक झालेले होते. महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि या दुःखद प्रसंगी महाराजांनी ती जी कवड्याची माळ आहे ती तानाजी मालुसरे यांच्या पार्थिवावरती घातली. होय मंडळी, बघा किती विचित्र कसा प्रसंग आहे, आपण विचार करू शकतोय. आणि मंडळी होय, तुम्हाला एक गोष्ट अशी सांगतो की ती जी कवड्याची माळ आहे ती कवड्याची माळ तानाजी मालुसरे यांच्या वंशजांनी आजही जतन करून ठेवलेली आहे. कितीतरी पिढ्या निघून गेल्या मंडळी, हीच ती कवड्यांची माळ आजही तानाजी मालुसरेंच्या वंशजांकडे आहे. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या शूर मावळ्यांच्या पराक्रमाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणीची साक्ष देणारी हीच ती कवड्यांची माळ. मंडळी, मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला किंवा आंदोलनाला जातेवेळी जात असताना सुरुवातीला आपल्या गळ्यामध्ये ती कवड्याची माळ का घालतात याच्याबद्दल आपण पुढे थोडीशी चर्चा करूयात. परंतु त्याच्यापूर्वी पहिल्यांदा ही कवड्याची माळ पृथ्वीवरती कशी बनली किंवा ही पहिल्यांदा पृथ्वीवरती कशी आली, या कवड्याच्या माळ मागचं जे काही रहस्य आहे ते रहस्य नेमकं काय तेही आता आपण बघूयात.
मंडळी, ही कवड्यांची माळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये होती, छत्रपती संभाजी महाराजांच्या गळ्यामध्ये होती, तानाजी मालुसरेंच्या गळ्यामध्ये होती. आणि मंडळी, विशेषतः ही जी कवड्याची माळ आहे ही सर्रासपणे देवीच्या सगळ्या भक्तांच्या गळ्यामध्ये असते. मंडळी, आदिमाया शक्तींची 51 शक्तिपीठे आहेत आणि त्याच्यापैकी 3.5 शक्तिपीठं ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. अंबाबाई असेल, रेणुका माता असेल किंवा तुळजापूरची तुळजा भवानी माता असेल, याच्या भक्तांच्या गळ्यामध्ये ह्या ज्या कवड्याच्या माळा आहेत ह्या कवड्यांच्या माळा असतात. मंडळी, पहिल्यांदा ही कवड्याची माळ नेमकी तयार कशी झाली ते आता आपण बघूयात. मंडळी, भगवान विष्णूंच्या 6व्या अवतार कार्यामध्ये कपर्दिक नावाचा एक फार दुष्ट राक्षस होता आणि हा जो कपर्दिक राक्षस आहे हा जे काही देवी देवतांचे भक्त असतील, जे कोणी साधू संत महाराज असतील ह्यांना फार त्रास द्यायचा, त्यांची मारपीट करायचा. हे सगळेजण काही वैतागलेले होते, फार दुःखी होते, त्रस्त होते आणि हे सगळेजण मंडळी जे आहेत ते भगवान परशुरामांकडे गेले. मंडळी, भगवान परशुराम म्हणजे भगवान विष्णूंचा 6वा अवतार आणि परशुरामांकडे हे सगळेजण गेले आणि गयावया करू लागले, रडू लागले की या कपर्दिकापासून आमची कायमची सुटका करा आणि या कपर्दिकाचा नायनाट करा. मंडळी, हा जो राक्षस आहे फार दुष्ट राक्षस होता. साधू संत मुनी महाराज हे तपश्चर्येला बसू देत नव्हता, सगळ्यांना मारपीट करायचा. मंडळी, यावेळी भगवान परशुराम निघाले त्या कपर्दिकाचा कायमचा नायनाट करायला. हातामध्ये परशु घेतलेला, परशु म्हणजे ते कुऱ्हाड वगैरे आहे ते तुम्हाला सगळं काही माहीत आहे. आणि परशुराम त्या ठिकाणी गेले, तावा तावाने गेले आणि तो जो कपर्दिक राक्षस आहे त्या राक्षसानं भगवान परशुरामांना बघितलं. तो जो कपर्दिक आहे यानं सगळं काही ओळखलेलं होतं की आता हा जो भगवान परशुराम येत आहे हा परशुराम आपल्याला मारणार. मंडळी, तोही राक्षस काय साधा राक्षस नव्हता, त्यानेही तपश्चर्या करून अनेक देवी देवतांची वरदानं मागवून घेतलेली होती आणि आता हे परशुराम त्या कपर्दिकाला मारायला निघालेले होते. मंडळी, त्या ठिकाणी तो जो कपर्दिक राक्षस आहे ह्याला परशुराम मारू लागले आणि शेवटच्या क्षणी तो कपर्दिक आहे हा तडफडत होता आणि तडफडत तडफडत भगवान परशुरामांना तो बोलला की जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत माझ्या हाडांचा तरी उपयोग व्हावा. मंडळी, ते जे परशुराम आहे ते तथास्तु म्हटले आणि नंतर मात्र मंडळी तो जो कपर्दिक आहे त्याचे जे राक्षसाचे जे हाडे आहेत तर त्या हाडांपासून ही जी काय आपण म्हणतो कवड्यांची माळ, ही कवड्यांची माळ तयार केली आणि ती जी कवड्यांची माळ आहे ती परशुरामाने पहिल्यांदा आपल्या आईला अर्पण केली, आपल्या आईच्या गळ्यामध्ये घातली, म्हणजे रेणुका मातेच्या गळ्यामध्ये परशुरामाने ती कवड्यांची माळ घातली. आणि मंडळी, तेव्हापासून ही जी प्रथा आहे, परंपरा आहे आणि खरं तर हे जे सगळे काही देवी देवता आहे, जी काही शक्तिपीठ आहेत आदिमाया शक्तींची, त्या सगळ्या देवी देवतांना ही कवड्यांची माळ प्रिय आहे.
मंडळी, अंबाबाई असेल, रेणुका माता असेल, तुळजाभवानी असेल, यांचे भक्त आणि ही जी देवी आहे यांच्या गळ्यामध्ये या कवड्यांच्या माळा असतातच. भगवान परशुरामाने कपर्दिक राक्षसाला मारल्यानंतर त्याच्या हाडांपासून ही जी कवड्याची माळ आहे ही पहिली कवड्याची माळ तयार केली. म्हणून तर मंडळी, ही जी कवड्यांची माळ आहे किंवा त्या माळेमध्ये असणाऱ्या ज्या कवडे आहेत त्यांना संस्कृतमध्ये कपर्दिका म्हणतात. कारण कपर्दिक राक्षसाला मारून त्याच्या हाडांपासून तयार केलेल्या या ज्या कवडे आहेत यामुळे याला संस्कृतमध्ये कपर्दिका असं नाव आहे आणि मराठीमध्ये आपण त्याला कवड्या म्हणतो आणि हीच ती कवड्यांची माळ. मंडळी, ही जी कवड्याची माळ आहे ही आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टीने फार पवित्र आहे. जे काही भूत पिशाचे वगैरे आहेत तर ते आपल्या मागे लागत नाहीत. शिवाय मंडळी, देवीचा आशीर्वाद आपल्या कायम पाठीशी असतोय. कुठलाही तंत्र मंत्र करणारा तांत्रिक मांत्रिक असू द्या किंवा ज्याला आपण काळी जादू म्हणतो, जादूटोणा असतोय, या कशाचाही अजिबात आपल्यावरती असर पडत नाही. म्हणून हा जो मराठा आपला जात आहे या मराठा जातीमध्ये तरी फार मोठं या कवड्यांच्या माळेला जे आहे महत्त्व दिलेलं जात आहे. मंडळी, ही कवड्याची माळ ही मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा आता आंदोलनाला जात असतानाच गळ्यामध्ये घालून गेलेले असतील, आपण बघितलेलं असेल. आणि मंडळी, ही जी कवड्यांची माळ आहे ही कवड्यांची माळ गळ्यामध्ये घालून एखाद्या महत्त्वाच्या मोहिमेवरती गेले असता ती मोहीम 100% फत्ते होते आणि त्या ठिकाणी आपल्याला विजयश्री प्राप्त होतो, विजय प्राप्त होतो. हे मात्र नक्कीच अशी एक धारणा आहे, हा एक विश्वास आहे आणि ही एक श्रद्धा आहे. म्हणूनच मनोजदादा जरांगे हे सुद्धा मराठा आंदोलकांच्या ज्या मागणी आहेत त्या आंदोलकांच्या मागण्या घेऊन पुढे आंदोलनाला उतरत असताना पहिल्यांदा गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा घालतात, हे मात्र नक्कीच. आणि मंडळी, कवड्यांच्या माळा याच्याबद्दल थोडक्यामध्ये आपण ज्योतिषशास्त्र ज्याला म्हणू त्याच्यामध्ये, त्या शास्त्रामध्ये सुद्धा असं काही आहे की ह्या कवड्यांच्या माळा घालून आपण एखाद्या मोहिमेवरती किंवा एखाद्या कामावरती जात असेल तर त्यावेळी त्या कामामध्ये आपल्याला अजिबात आर्थिक चडचण जी आहे ती भेडसावत नाही. आर्थिक बाजू जी आहे आपली पैशाची बाजू ती सुखरूप राहते. आणि खरंच मंडळी, आता जे आंदोलन चाललेलं आहे मराठ्यांचं, हे आंदोलन मात्र त्याच पद्धतीनं अगदी सुखरूप चाललेलं आहे. मंडळी, 2 दिवस खरं तर मीडियामधून असं बघायला भेटतं की सरकारने खाण्यापिण्याचे वगैरे सगळं काही बंद केलेलं होतं. त्या ठिकाणी असणारे हॉटेल आहेत, काही देवस्थानं आहेत आणि त्या ठिकाणी मिळालेला प्रसाद, मिळणारा प्रसाद हा सुद्धा बंद केलेला होता. परंतु हे सगळं काही असताना हे आंदोलन मात्र सावरलं आणि पुन्हा नेटानं हे आंदोलन जोमानं चाललंय. मंडळी, सरकारला इथं सुद्धा झुकावं लागेल, नमावं लागेल आणि खरं तर मराठा आंदोलकांच्या ज्या मागणी आहेत ते मागण्या पूर्णच कराव्या लागतील, हे मात्र तथ्य आहे. मंडळी, आत्ता मात्र माघार नाही. खरं तर मंडळी, हा जो मराठा समाज आहे याला न्याय खरं तर भेटला पाहिजे. मंडळी, मराठ्यांना आंदोलन का करायची हौस आहे का? हौस नाही. हा काही आंदोलन म्हणजे काय पोरखेळ नाही किंवा मुंबईला जायचं मस्त एन्जॉय करायचा, हे काय एन्जॉय करायची गोष्ट नाही. खरं तर ज्या काही चटके बसत आहेत, समाजाचं जे काही शोषण होत आहे याच्या विरोधामध्ये आता तरी उभं राहिलं पाहिजे. मंडळी, विशिष्ट समाज, कुठल्या समाजाची आपल्याला नावं घ्यायची नाही. विशिष्ट जो समाज आहे तो कित्येक वर्ष आरक्षणाचा लाभ घेत आहे आणि या आरक्षणाच्या जोरावरती त्या समाजाची आता आर्थिक पातळी पण चांगली झालेली आहे. मग सगळ्या समाजाला समान आता लेखलं गेलं पाहिजे, हाच एक माझं वैयक्तिक मत आहे. त्या आंदोलकाच्या ज्या काही मागणी आहेत त्याच्याबद्दल मला जास्त काही बोलायचं नाही, परंतु माझं वैयक्तिक मत असं सांगतो की मान्य आहे की एखादा समाज मागासलेला असेल आणि म्हणून त्या ठिकाणी त्यावेळी घटनेमध्ये त्यांना विशिष्ट आरक्षण दिलेलं असेल, परंतु आता आमचा जो समाज आहे, आमचा जो मराठा समाज आहे, याला शैक्षणिक बाबतीमध्ये असेल किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये असेल फार हालापेष्टा सहन कराव्या लागत आहेत. म्हणून आमच्याही समाजाला आता आरक्षण हे मिळालं पाहिजे. आता काही जण भामटे उठतील, मोठ्या काळ्या काचेचे चष्मे घालतील, अगदी एखाद्या आईन्स्टाईनप्रमाणे त्या ठिकाणी भाषणं ठोकतील, त्या ठिकाणी मीडियासमोर सांगतील की हे आरक्षण हे घटनाबाह्य आहे, घटनेमध्ये या मराठ्यांना आरक्षणाची तरतूदच नाही. अरे मग आमचा समाज आता मागे पडत आहे. आमच्या समाजासाठी जर त्या घटनेमध्ये तशी तरतूद नसेल तर घटना बदल करा ना, घटना दुरुस्ती करा. तो अधिकार सरकारला नाही का? मी म्हणतो राज्य सरकारला नसलं तर केंद्र सरकारला नसेल, केंद्र सरकारला नसेल, कुणाला तरी तो घटना दुरुस्तीचा अधिकार असेल ना. जर आमचं जे आरक्षण आहे ते घटनेमध्ये बसतच नसेल तर मग घटना दुरुस्ती करायला काय अडचण आहे? कारण ही जी घटना आहे, हे जे संविधान आहे, हे लोकांच्या हितासाठी आहे आणि हे लोकांच्या हितासाठीच राहिलं पाहिजे. एखाद्या समाजावरती त्या ठिकाणी अन्याय होत असेल तर त्या घटनेमध्ये सुद्धा काही किरकोळ बदल झाला पाहिजे आणि नंतर मात्र सर्वांवरती कोणावरतीच अन्याय होणार नाही. अशा पद्धतीनं हे शासन पुढं चाललं पाहिजे, एवढंच माझं ठाम मत आहे. 100% या आंदोलनाला विजय प्राप्त होईल आणि आपल्या समाजाला न्याय मिळेल एवढीच मात्र अपेक्षा आहे आणि असा विश्वासही आहे. मंडळी, खरोखरच त्या आंदोलकांच्या पाठीशी आई भवानीचा आशीर्वाद आहे. लाखो मराठ्यांची जी ताकद आहे ही जरांगे पाटलांच्या पाठीशी एकवटलेली आहे. संपूर्ण समाज एकवटलेला आहे. आता तुम्हाला सांगतो मंडळी, जरांगे पाटील काहीतरी मीडियाला मध्यंतरी बोलत होते, त्यावेळी हिंदीमध्ये काहीतरी पत्रकार मुलाखत घेत होता. त्यावेळी पाटील बोलले होते, जाएंगे हम डांबरी डांबरी से जाएंगे, पिठलं भाकर खाएंगे, अमकं करेंगे, कांदा घेंगे, लसूण घेंगे. आता काही भामट्यांनी त्यांची पण खिल्ली उडवली. आता मान्य आहे त्यांना ती भाषा समजत नसेल, हिंदी भाषा याच्यामध्ये ते परफेक्ट नसतील, परंतु समाजाच्या वेदना मात्र त्यांना समजतात बरं का. आणि सो असू द्या मंडळी, जरी परत आणखी कुणाचं काय मत असेल की पाटील राजकारणी माणूस आहे, जरांगे पाटील राजकारणी माणूस आहे, अरे तुम्ही पाटलासाठी त्या आरक्षणाच्या पाठीशी ठामपणे उभं राहू नका. आपला समाज आहे, आपल्या समाजाचा दाह, आपल्या समाजाच्या वेदना तुम्हाला समजत असतील तर तुम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा द्या. मी म्हणत नाही, मी जरांगे पाटलांचाही समर्थक नाही, मी माझ्या समाजासाठी हे जे काय आहे ते माझं मत व्यक्त करतोय. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय भवानी, जय शिवराय.